आणि जेव्हा जेव्हा आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले हे हिरो अशा बॉलिवूडमध्ये काम करताना दिसतात ना, तेव्हा ती छाती अभिमानाने फुलते आणि सांगते, हा माझा माणूस आहे. जो एवढ्या मोठ्या पडद्यावर दिसतोय ना, हा माझा माणूस आहे. आणि प्रत्येक गणेश भक्ताचा असणारा हा लाडका, प्रत्येक मराठी माणसाच्या मनातला हा मानबिंदू असणारा आपला अभिनेता संतोष जुवेकर यांच्यासाठी थोडा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. आणि मी संतोषजींना विनंती करेन की आपल्या चित्रपटातला अनुभव या ठिकाणी आपण जरूर सांगा.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वात आधी आयोजकांचं खूप मनापासून आभार की आम्हाला इथे आमंत्रित केलं. आणि म्हणजे जुनी आठवण, मी जेव्हा या बिल्डिंगच्या बाहेर आलो तेव्हा मी बोललो होतो ओंकारला की एकेकाळी जेव्हा मार्केटिंग करायचो, काम करायचो, तेव्हा इथे फिरायचो आणि इथे बाहेर चायनीजची गाडी वगैरे लागली तिकडे आम्ही खायचो. आणि बिल्डिंगकडे बघून एकदा तेव्हा मॅनिफेस्ट केलं होतं की एक दिवस कधीतरी या बिल्डिंगच्या आतमध्ये जायचं आहे मला. नाही, तेव्हा अशी इच्छा व्यक्त केली होती की या बिल्डिंगच्या आतमध्ये एक दिवस जायचं, बघायचं आतून मला. तो महाराजांच्या आशीर्वादाने ती इच्छा पूर्ण झाली आज. सगळ्यात आधी मी आभार अजिबात मानणार नाही आपल्या, कारण आपल्या माणसाचे आभार मानायचे नसतात. त्यामुळे आपल्या सिनेमाला जे प्रेम आणि हा जो प्रतिसाद तुम्ही देताय त्यासाठी खूप खूप प्रेम आमच्याकडून आणि खूप खूप आदर, धन्यवाद. आणखीन एक गोष्ट, छावा हा जरी चित्रपट असला तरी आज आम्ही इथे जे बसलेले आहोत, आम्ही सगळे भाग आहोत या सिनेमाचे, छोटे छोटे. आम्ही आमच्या दिग्दर्शकांनी, आमच्या निर्मात्यांनी, आमच्या लेखकांनी, आम्ही सर्व टीमनी हा सिनेमा नाही तर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं एक मंदिर बांधलंय आणि त्या मंदिराची, त्या भिंतीतली आम्ही छोटी छोटी वीट आहोत. आणि आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो की त्या मंदिराचा एक भाग आम्ही झालो. आणि या मंदिरात दर्शनासाठी तुम्ही जी काय गर्दी केली त्यासाठी खरंच खरंच खूप प्रेम, खूप आभार. याआधी अनेक चित्रपट केलेत, यापुढे अनेक चित्रपट करेन, पण छावा हा चित्रपट आमच्यासाठी एक ध्रुवताऱ्याचं स्थान आहे. तो वेगळा आहे, तो आयुष्यात त्याची जागा दुसरं कोणीच घेऊ शकणार नाही. आणि मी लक्ष्मण सरांचे खरंच खूप आभार मानेन की त्यांनी आम्हाला ही संधी दिली, या मंदिरातली वीट होण्याचं भाग्य आमच्या नशिबात, आमच्या पदरात टाकलं. आणि जेव्हा कादंबरी वाचली होती तेव्हाच आपण एक अननोईंगली मॅनिफेस्ट करतो ना, तसं तेव्हा सुद्धा इच्छा केली होती कधीतरी याच्यात यावर सिनेमा झाला तर यात काम करायचं मला, आणि ती इच्छा पुन्हा राजाच्या आशीर्वादाने पूर्ण झाली. आणि आज सिनेमा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतोय. बऱ्याच वेळा अनेक लोक विचारतात की लहान मुलांना चित्रपट बघता येईल का, कारण त्यात युद्ध आहे, रक्तपात आहे. तर मी सांगतो, प्लीज कृपया करून लहान मुलांना, वय वर्ष सात दहा वर्षाच्या वरील मुलांना हा चित्रपट कृपया करून दाखवा, कारण हा चित्रपट हा दबंग नाही आहे, हा आर आर नाही, हा के जी एफची मारामारी नाही आहे, ही लढाई आहे. ही स्वराज्यासाठी त्या मावळ्यांनी, महाराजांनी दिलेला लढा आहे. तो लढा कशासाठी, का, कसा, आणि त्या लढा देताना दिलेलं बलिदान, त्याग आणि जे धैर्य आहे ते आत्ताच्या पिढीला, पुढच्या पिढीला समजलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे हा सिनेमा छावा, हा चित्रपट कम हा आपल्यासाठी धडा आहे स्वराज्याचा. तो आपल्या प्रत्येक पिढीला वाचता आलाच पाहिजे आणि जाणवला पाहिजे. चित्रपट बघत राहा, लोकांना सांगत राहा आणि आपल्या महाराजांचा इतिहास सर्वत्र पसरवत राहा. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय शिवराय.
संतोषजी, आपण म- नमूद केला इकडे मुद्दा आणि इथे मला.